मागच्या 2014 पासून आपल्याला दिसतं की शासकीय नोकर भरती जी आहे तर ती शासकीय नोकर भरती अनेक वर्ष झालेली आपल्याला दिसत नाही. मग ते अगदी PhD झालेले एवढे पात्र उमेदवार आहेत, PhD आहेत, MPhil आहेत, सेटनेट आहेत, परंतु प्राध्यापकांची नोकर भरतीच अनेक वर्ष झालेली नाही. एका बाजूला नोकर भरती झालेली नाही, दुसऱ्या बाजूला पूर्ण सेवा क्षेत्राचं खाजगीकरण चालू आहे. म्हणजे कॉन्ट्रॅक्ट बेसिसवरती सगळी नोकर भरती होत असताना आपल्याला दिसतं. अगदी IAS अधिकारी सुद्धा कॉन्ट्रॅक्ट बेसिसने घेताना आपल्याला दिसत आहेत. तर ही जी सगळी व्यवस्था आहे तर ह्या सगळ्या व्यवस्थेमध्ये मग आपण म्हणाला तसं की वर्गीकरणाचा मुद्दा कुठपर्यंत राहतो, तर एका बाजूला आपण वर्गीकरण झालं पाहिजे आणि शेवटच्या क्षणापर्यंत जोपर्यंत आरक्षण आहे तोपर्यंत त्यातल्या काही ज्या जातीवंचित जाती आहेत तर त्या अतिवंचित जातींना किमान शैक्षणिक क्षेत्रातलं तर वर्गीकरण आहे ना, शैक्षणिक क्षेत्रातलं तर आरक्षण आहे, तर शैक्षणिक क्षेत्रातला आरक्षणाचा लाभ तरी ज्या जातींना वर्षानुवर्षे मिळाला नाही त्या जातींना तरी तो मिळावा. सगळ्यात पहिलं महत्वाचं ते एक मी क्लिअर करतो की हा लढा म्हणजे आम्ही जरी मागणी करत असलो तरी काही मांगाच्या बाजूने किंवा मांगाच्या हिताचा हा लढा नाही, तर हा लढा महाराष्ट्रातल्या ज्या लाभधारक जाती आहेत आणि ज्या लाभवंचित जाती आहेत अशा सगळ्या लाभवंचित जातींचा हा लढा आहे. म्हणजे उद्या समजा वर्गीकरण झालं तर वर्गीकरण झाल्यानंतर सुद्धा अग्रक्रमावरती कोण येणार आहे, तर अग्रक्रमावरती अतिशय लाभवंचित असणारा मेहतर समाज येणार आहे. म्हणजे मातंग त्याच्यामध्ये दुसऱ्या क्रमांकावरती असेल, कारण का मातंग समाजाला काही प्रमाणात तरी लाभ मिळालेला आहे, परंतु पूर्णपणे लाभवंचित असणारा कोण आहे, मेहतर आहे. तर मेहतर अग्रक्रमावरती येणार आहे, तर मिळू द्या ना त्याला. मग जो अतिशय लाभवंचित घटक आहे तर त्या अतिशय लाभवंचित घटकाला आरक्षणाच्या वर्गीकरणाच्या प्रक्रियेचा लाभ मिळाला पाहिजे.
पण सर मग इथं मागणी फक्त मातंगांची आहे, मैतरही मागणी करत नाही, चर्मकारही करत नाही, किंवा अजून 58, 57, 58, 59 जातीमधले जे कोण आहे ते कोणीच मागणी करत नाही. ते विरोध करतात किंवा नाही हा विषय वेगळा आहे, त्यांचा विरोध तर दिसत नाही, उघड विरोध फक्त बौद्धांचा दिसतो. परंतु मागणी करणाऱ्यांमध्ये फक्त एकच मातंग दिसत आहे की जो आक्रमकपणे मागणी करत आहे. मग त्यांना जर संधी मिळत नाही किंवा ते जर लाभवंचित आहेत तर मग त्यांना याची जाणीव नाही का, किंवा ते का समोर येत नाही?
हा तर
त्यांची वकिली मातंगांनी का करावं परत?
नाही, तसं नाही, म्हणजे वकिली कुणाची कुणी करावी असं नाही, तर फुले आंबेडकरांचा जो विचार आहे तर फुले आंबेडकरांचा विचार हा सगळ्या शोषितांची वकिली करणार आहे. <laughs> त्याच्यामुळं जे जे समजा आता मातंग समाजातले आम्ही करतोय मागणी, तर आमची मागणी काय फक्त मातंग समाजाला आरक्षण द्या असं नाही.
बरं, आता मला त्याच्या पुढे जाऊन तुम्हाला एक प्रश्न विचारायचा आहे की अनुसूचित जातीमधल्या आरक्षणाचा जो लाभ आहे, आपण जे म्हणजे
हा.